श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी शिवपुण्यतिथी अभिवादन सोहळा आयोजित केला जातो. त्यामध्ये तीन विशेष व्यक्तींचा सत्कार केला जातो. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर होत असताना ज्या पराक्रमी सरदार घराण्यांनी विशेष योगदान दिलं त्या घराण्यापैकी एका घराण्याचा वारसदार त्यांना या ठिकाणी बोलवून त्यांना आपण सन्मानित करतो. या ठिकाणी आज आपण बोलवलं आहे ते होळकर घराण्यातील वारसदार उदयसिंह राजे होळकर यांना. मित्रांनो, होळकर हे नाव जरी ऐकलं तरी ज्या मल्हारराव होळकरांनी आपल्या तलवारीच्या साह्यानं प्रचंड मोठ्या विशाल साम्राज्याची निर्मिती केली आणि ज्या घराण्यातील अहिल्याबाई होळकरांनी संपूर्ण देशामध्ये हिंदुत्वाचं वातावरण निर्माण केलं. मित्रांनो, औरंगजेबानी काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडलं, पण त्याच काशी विश्वेश्वराची स्थापना करण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केलं होतं. आज त्या होळकर घराण्याचा सन्मान छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजसभेमध्ये होत आहे. माननीय उदयसिंहराजे होळकर यांनी हा सन्मान स्वीकारावा अशी नम्र विनंती. ज्याप्रमाणे जुन्या काळामध्ये अनेक सरदारांनी पराक्रम केला, आत्ताच्या काळामध्ये सुद्धा.